डोंबिवली येथील एन जी स्केटिंग अकॅडमीच्या स्केटर्सनी नऊ ते अकरा मे इंडोनेशियातील सेमारंग येथील जातीदिरी आंतरराष्ट्रीय स्केटिंग रिंक येथे आयोजित चॅम्प ऑफ चॅम्प दोन हजार पंचवीस या आंतरराष्ट्रीय स्केटिंग स्पर्धेत नेत्रदीपक कामगिरी करून सर्वांचे लक्ष वेधले. या स्पर्धेत सहभागी झालेल्या स्पोर्ट्स एल पी यू भारतीय संघाच्या खेळाडूंनी चमकदार कामगिरी करत एकूण एक सुवर्ण, दोन रौप्य आणि सहा कांस्य पदके मिळवली आहेत. सेमारंग येथील स्पर्धेत अनेक देशांतून एकूण आठशे शहाण्णव खेळाडूंचा सहभाग होता. यामध्ये भारतातील तेरा खेळाडूंचा समावेश होता. त्यापैकी सहा खेळाडू हे एन जी स्केटिंग अकॅडमीचे होते. तसेच या खेळाडूंची ऑगस्ट महिन्यात फुकेत, थायलंड येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय स्पीड स्केटिंग स्पर्धेसाठी निवड झाली आहे. एक व दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी गोव्याला या आंतरराष्ट्रीय स्पर्धेच्या निवड चाचण्या स्पोर्ट्स एल यू बी या संस्थेतर्फे आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धेत सर्व विजेत्यांना आंतरराष्ट्रीय प्रायोजकत्व म्हणून रुपये तीस हजार, रुपये वीस हजार व रुपये दहा हजार देण्यात आले. आंतरराष्ट्रीय इंडोनेशिया स्पर्धेचा या स्पर्धेत पदके जिंकलेल्या भारतीय खेळाडूंमध्ये नक्ष नरेश घुंगरी, वय वर्ष अकरा, दोन कांस्य पदके. स्वराज अमित उबाळे, वय वर्ष नऊ, दोन कांस्य पदके. वेदिका विजय चौगुले, वय वर्ष आठ, एक रौप्य पदक व एक कांस्य पदक. श्रीषा विनीत संदशिव, वय वर्ष दहा, एक सुवर्ण पदक. ओम अरविंद दळवी, वय वर्ष नऊ, एक रौप्य पदक. अविघ्ना अमर आंबेडे, वय वर्ष आठ, एक कांस्य पदक. एन जी स्केटिंग अकॅडमीचे हे सहाही खेळाडू आपल्या खेळ कौशल्याच्या जोरावर आंतरराष्ट्रीय स्तरावर यश संपादन केले. या खेळाडूंना इंडोनेशियाच्या वातावरणाशी जुळवून घेण्यासाठी प्रशिक्षकांनी विशेष तयारी करून घेतली. विजेत्या खेळाडूंच्या यशामध्ये प्रशिक्षक सुरभी घुंगरी व नरेश घुंगरी यांचे मोलाचे योगदान आहे. मुंबईतील शिवछत्रपती आंतरराष्ट्रीय विमानतळावर संघाच्या आगमनावेळी सर्व विजेत्यांचे जल्लोषात स्वागत आणि सत्कार करण्यात आला. यावेळी स्पोर्ट्स एल पी यू संघटनेचे पदाधिकारी, खेळाडूंचे कुटुंबीय आणि क्रीडाप्रेमी उपस्थित होते. एन जी स्केटिंग अकॅडमीने या क्लबने खेळाडूंना सर्वोत्तम सुविधांची उपलब्धता करून दिली. तसेच खेळाडूंच्या आहार आणि फिटनेसवरही विशेष लक्ष दिले गेले. एन जी स्केटिंग अकॅडमीच्या यशस्वी खेळाडूंना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. ब्युरो रिपोर्ट, डोंबिवली, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.